बनवणार आमरस पुरी.
भांडं कुठे घेऊ चहाला? सांडले. हो.
नमस्कार, मी दिव्या आणि तुमचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आमच्या टी व्हीला थोडंसं इग्नोर करा, कारण ती तिथे लावायची आहे, त्या कोपऱ्यामध्ये लावायची आहे, ह्या इथे इथे लावायची आहे. आणि आज संडे आहे, आताच आम्ही झोपून वगैरे उठलोय. आणि आज आम्ही काय बनवणार आहे गणेश, काय बनवणार आहे?
आमरसपुरी.
काय बनवणार आहे?
आमरसपुरी.
आम्ही बनवणार आहे आमरस पुरी. चल चल उठ, तयार हो.
हां.
होतं की लगेच आमरस बनवायला घ्यायचं. आणि आता हा बघा काय करतोय, दाखवते. दिवसातून हजार फोन. जेव्हा तुमचा नवरा बिझनेस करत असतो तेव्हा. गणेश, केव्हा करायचंय? झाला कॉल?
हो, झालं झालं, चल.
हम्म, परत येणार आहे?
नाही.
A few moments later.
मी विचारलं होतं, आता कॉल येणार आहे का?
हाँ, अभी ये नंबर अ, ये नंबर पे आपको कॉल आएगा, देखना थोड़ा थोड़ी देर में. हाँ हाँ, ठीक है. जख्मों को
सापडे ना
काय
माईकचे ते हे.
राहू दे जरा, मोठ्यानं बोलतो असं. चहा करू काय मग? भांड कुठलं घेऊ चहाला? चहासाठी भांड कुठलं घेऊ?
तुझ्या लक्षातच येईल ना ते. एवढं मोठं
नाही, कुठलं आहे दुसरं?
चहासाठी दहा जणांचा चहा करायचा आहे का? हा घे. हा चहा बनवतोय आणि मी आमरस बनवते. इथे मी तीन आंबे घेतलेत, कारण आमच्याकडे तीनच आंबे.
इथे स्टँड कुठं आहे
कोणतं?
हे हे ठेवायला?
नाही, ह्याला लागत नाही, त्या त्या गॅसला लागत.
खाली टेकायला किती?
चालतंय तरी.
दोन चमचे घालू मी?
एक हा बस.
पूर्ण आहे?
पाणी जास्त घेतलं असं.
जास्त येईल काय? आठवतो की जरा. सांडले.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
मी आंबे धुवून घेतलेले आहेत. आता मी ह्याला थोडा वेळ ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे.
हे हे
झालं माझं तरी काम झालेलं आहे बाबा.
माझं पण झालंय. चहा दे जरासं. ओतून दे की.
अरे तू का बनवणार आहेस ना?
मला येत नाही घेते.
काय येत नाही ह्याच्यातला, फक्त रस तर काढायचा आहे.
चिरून खायला येते ते.
तू बनव धर. त्याच्यात दिसत नाही आहे काय करतोय ते.
आता दिसायला काय?
तू इथे काय करतोस ते दिसत नाहीये त्याच्यात.
तसं आहे. कर की, काय करायचं? हे भिजत का घातलीस?
आता हे भिजत घालायचं नाही रे,
उद्या करायचं काय? आज मिळेल काय खायला?
तुझा आवाज जाणारच नाही त्याच्यात.
आज मिळेल काय खायला?
नाही, गोड गोड आमरस
माझ्यासारखं
ते ऐकून नाही गेलं.
काय
चहा बघालोय तुझा,
का जास्त झालं काय?
बघूया ना बघूया. आता आता जर मी काय बोलले आणि तो चहा जर बरोबर झाला तर मला फार ऐकून घ्यावं लागेल.
बरोबरच होणार होतं.
तेच म्हणून मी बघाले, तो चहा होऊ दे, तू कपमध्ये ओत, मग मी सांगते.
हो, डेंजर झोन.
साईडला. हा दोन माणसांचा चहा आहे का?
जास्त झालं काय जरा?
जरा जास्त झाला का चहा?
चांगली झालं.
याचा चहा होणार नाही. मी थोड्या वेळाने याचा चहा झाल्यानंतर मी परत भेटू आपण.
One eternity later.
<laughs> No, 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 no. <laughs>
काय?
अरे साफ कोण करणार?
साप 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 साप
हा, ते ते कोण करणार? मग कोण करणार? सांग, कोण करणार? मग इथे मी करणार, सांग ते. मोठ्या आहे बघ. बघा नाही, चल मी करतो. गणेश, चहा बघ किती चांगलं इकडे पटकन. ये ना. बघ चहा. चहा तुझा. हा. मी याला इतका चहा दिला, हा याच्यासाठी कमी आहे. आता मी चहा होते. जर यांना सगळा चहा पिला. बस, त्यांना प्यायला झाला चहा. मी पिते चहा.
आमरस पुरी झालं काय?
आता रस काढून घेते.
आज मिळेल ना खायला?
किती वेळ? नाही, तुला नाही मिळणार आज, एकटी खाणार आहे मी.
झालं झालं काय?
हे बघ ना गणेश, गणेश
हो
इथे दाखव ना. वा गणेश.
झालं. जास्त झालं काय?
हम्म.
थोडं खाऊन बघतो मग.
त्याच्यात काहीच नाही आहे गणेश,
माहीत आहे अजून.
काहीच नव्हतं त्याच्यात.
ते भांड्यात तुमची. अरे बाई, त्या डब्यात ना त्याच्यात. वेलची आहे ती. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. त्या डब्यात, त्या डब्यात बघ. तो डबा. हां, ओपन कर. नाही, ते भांडं आहे. मिक्सरचं भांडं आहे.
आणि काय मॅडम?
तुला सांगते होतं.
कुठं
ए, खाली बघ, खाली तिथे.
मोठं का?
लहान. आणि त्याच्यामध्ये साखर घे.
किती?
ए, हे गोड आहे, आंबे गोड आहे, खाऊन घे.
बस.
थोडीशी घे. घे ना अजून.
बस.
अजून घे. अरे नका तू सांगते मी. बस.
अमरीश पुरी कधी
मिळेल मिळेल, जा आता, झालं काम तुझं.
किती छान कलर आलाय. त्याच्यात मी साखर आणि वेलची पावडर घातली. आता फक्त दूध घालून याला ब्लेंड करून घेणार.
घरी
बघ ना, खाऊन खाऊन बघ
जेवणच.
थोडंसं बघ. मी आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते.
हो फुगली, फुटली खरं.
तेल बघा पुरीमध्ये केवढं आहे.
काय ते बोललास ना तू? काय बोललास?
मस्त झालेत पुरी.
काय बोललास?
Art artist.
सारखं सारखं तेच. पुरी सोड, आमरस कसं झालं सांग. मस्त.
मस्त छान.
पुरीबद्दल काय काय बोलला हा? आणि फक्त दोनच घास खाल्लेत. आणि हा आता बोल. चल, आमची आमरसपुरी खाऊन झाले. आमरस खूप छान झालेला. पुरी थोडीशी तेलकट झालेली, ऑइली झालेली.
थोडी नाही जास्त.
<laughs> मला माहिती होतं हा हेच बोलला, थोडी नाही जास्त. थोडीशी तेलकट झालेली, पण आमरस छान झालेला. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आणि भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.